भारतीय सण आणि मातृसंस्कृती असा आज आपण इथे विषय बोलतोय. आणि आपल्याला माहितीच आहे की कोणत्याही परंपरांच्या मागे काही ना काहीतरी इतिहासाचा धागा, क्ल्यू असा असतोच. म्हणजे घटनात्मक इतिहासाचा धागा असं त्याला फार तर म्हणता येईल. अनेक शतकं लोटली आणि ज्या वेळेला आपण अशा अनेक शतकाच्या कालखंडामध्ये इतिहासाचं स्मरण करत नाही किंवा तो सांगितला जात नाही, त्यावेळेला मग त्या इतिहासाचा त्या इतिहासाचं रूपांतर हे अंधश्रद्धेच्या ढिगाऱ्यात होतं. त्यामुळे अशी परिस्थिती येऊ नये म्हणून हा जो भारतीय सणांमागचा जो इतिहास आहे तो आपण सतत सांगत राहायला पाहिजे. आता हे असे भारतीय सण कोणते आहेत की ज्याच्यामध्ये मातृसंस्कृतीच्या इतिहासाची पाऊलवाट आपल्याला दिसत राहते? तर त्यापैकी आहे वटपौर्णिमा आहे, गणेश चतुर्थी आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे, संक्रांत आहे. आता थोडंसं काही हजार वर्ष आपण मागे गेलो परत तर आपल्या लक्षात येईल भारताची परिस्थिती. इसवी सन पूर्व पाच ते सात हजार वर्षाच्या आधीपासून आक्रमक भारतात यायला लागले आणि या आक्रमकांच्या टोळ्या साहजिक पुरुष केंद्रीय आणि पुरुष सत्तेचा संस्कार झालेल्या होत्या. त्यामुळे भारतातील मातृसंस्कृती त्यांना राज्य विस्तारासाठी एक अडचणीची ठरली. मग या मातृसंस्कृतीवर घाला घालायला सुरुवात झाली आणि त्याच्यातून आपण बघतो भारतामध्ये देव दानव संघर्ष, राम रावण संघर्ष, महाभारतातील संघर्ष, हे सगळी युद्ध जी आहेत ती ह्या संस्कृतीमधून उद्भवलेली आहेत असं आजचे संशोधक नव्याने मांडतायत. आता मातृ गणाचा पराभव जिथे जिथे होईल, म्हणजे आक्रमकांनी काय केलं की आता मातृसंस्कृती ही नष्ट केली पाहिजे, ह्यांचा जो मातेचा प्रभाव आहे त्याच्याऐवजी पित्याचा प्रभाव किंवा पुरुषाचा प्रभाव जर निर्माण व्हायचा असेल तर जिथे जिथे मातृगणांचा पराभव होईल तिथल्या तिथल्या मातृदेवतांची मंदिरं त्यांनी पहिल्या प्रथम गावा बाहेर केली, जी आजही आपण बघतो की ती तशीच आहेत. आता हा इतिहास नष्ट करताना असंही म्हटलं जातं की वैद्यकशास्त्रातलं स्त्रियांचं जे संशोधन होतं, कारण स्त्रिया ह्या पुरुषापेक्षा जास्त स्थिर होत्या टोळी जीवनापासून आणि जंगलातील वनस्पतींची सगळी माहिती असणं आणि त्याचा काढे किंवा चूर्ण वगैरे बनवून त्याची औषधं बनवून ती आपल्या अपत्यांना देणं, शेजारच्या गावात जाऊन देणं, हे असं अनेक शेकडो शतके चाललेली गोष्ट होती आणि त्याच्यातच केलेली ही सगळी संशोधनं होती. आणि म्हणून या या सगळ्या म्हणजे हा संशोधन स्वतःच्या नावावर घेणं हा एक प्रकार केला. म्हणजे इतिहास नष्ट करायचा, मग संशोधनाचा इतिहास त्यांनी स्वतःच्या नावावर घेतला. तर आता आपण वटपौर्णिमेपासून सुरुवात केली तर आपल्याला त्याच्यात रूढ कथेमध्ये काय दिसतं, तर सावित्री ही एक बुद्धिमान स्त्री आहे आणि तिच्या ज्या बुद्धिमत्तेमुळे तिला तसा साजेसा पती मिळत नाही किंवा पुरुष तिच्याशी लग्न करायला तयार होत नाही, म्हणून ती शेवटी असं ठरवते की आपण आपला पती निवडायचा. आणि त्यानंतर मग सा सत्यवानाची जेव्हा तिच्याशी भेट होते तेव्हा ती सत्यवानाला आपला पती म्हणून निवडते. आता हा पती म्हणून तिने जेव्हा विवाह करायचं जेव्हा ती मनाशी निश्चित करते तेव्हा तिला असं लक्ष सांगितलं जातं की याला एक गंभीर आजार आहे आणि ह्याचे माता पिता ह्यांच्यामध्ये सुद्धा दृष्टीदोष आहे. परंतु सावित्री त्याला काही डगमगत नाही, ती चलबिचल होत नाही, ती अत्यंत आत्मविश्वासाने त्याचा पती म्हणून स्वीकार करते. त्यानंतर मग ही कथा कशी पुढे जाते, तर एकदा दोघंही जण जंगलामध्ये लाकडं तोडायला जात जातात आणि त्या ठिकाणी सत्यवान हा लाकडं तोडत असतो आणि ती मोळ्या बांधत असते. काही वेळाने त्याला खूप थकवा येतो आणि तो भोवळ येऊन पडतो. त्यावेळेला म्हणजे इथपर्यंत आपल्याला ही कथा एक काहीतरी व्यवस्थित त्याचं काही तर्कशुद्धता अशी असेल अशा पद्धतीने आहे, पण इथे नेमकं अंधश्रद्धेमध्ये ती गेलेली आहे. म्हणजे सावित्री ला एकदम रेड्यावरचा यम दिसतो आणि तिला कळतं की हा प्राण न्यायला आलेला आहे सत्यवानाचा. तेव्हा ती त्याला असं विनंती करते की तू प्राण नेऊ नकोस माझ्या पतीचे, पण तो काही ते मान्य करत नाही आणि तो असं म्हणतो की त्यापेक्षा तू कोणताही वर माग. मग ती असा वर मागते की आमचं दोघांचं जे अपत्य आहे ते आमच्या सासू सासऱ्यांना पाहायला मिळावं. तर असा एक चतुराईने वर मागितल्यानंतर यमाने वराचं हे दिलेले असल्यामुळे आश्वासन तो तथास्तु म्हणतो, पण ती त्यावेळेला आपल्या पतीचं आयुष्य पण मागून घेते आणि सासू सासऱ्यांची दृष्टी पण मागून घेते. तर या ठिकाणी ही कथा संपते, परंतु या ठिकाणी आजच्या काळात किंवा अगदी आजच्या जसं म्हणता येणार नाही, गेले कित्येक वर्षामध्ये शतकामध्ये लोकांना किंवा त्या समाजाला, भारतीय समाजाला जेव्हा विज्ञान हे जास्त परिचित व्हायला लागलं तेव्हा ही गोष्ट काही पटेनाशी झाली की रेड्यावरून यम कोणी पाहू शकत नाही आणि कुठलंही औषध उपचार केल्याशिवाय कोणाला दृष्टी येत नाही. तर मग खरोखर कथा कशी असायला हवी होती किंवा कशी ती सांगता येईल, तर त्याकरता या कथेतले काही तर्कशुद्ध अशी मांडणी आणि आपल्याला भारतीय वाङ्मयातून जे काही पुरावे मिळतात त्या पुराव्याचा एक हे जोडून आपल्याला एक वेगळी कथा तयार करता येते. म्हणजे ती कशी होईल मग, तर सावित्री ही बुद्धिमान स्त्री आहे, हे बरोबर आहे. आता असा बुद्धिमान स्त्रियांचा गण भारतीय संस्कृतीमध्ये, भारतीय वाङ्मयामध्ये जो वर्णन केलेला आहे तो सरस्वती गण आहे. आणि आजही आपण म्हणतो की सरस्वती ही विद्येची देवता आहे. तेव्हा सरस्वती गण हा सगळ्या बुद्धिमान स्त्रियांचा गण होता त्यावेळेला, आणि तो अनेक कला ज्ञान विषयामध्ये अध्ययन आणि संशोधन करणारा असा तो गण होता. तेव्हा त्या अर्थी असं वाटतं आपल्याला की ही बुद्धिमान स्त्री ही त्या गणापैकी असावी की जी काहीतरी अध्ययन संशोधन करते. दुसरा मुद्दा आपल्या पहिल्याच कथेतून असा येतो की सत्यवानाला इतका गंभीर आजार आहे हे कळून सुद्धा ती काही चलबिचल झालेली नाही आहे, तिने आपला विचार बदललेला नाही आहे, ती ठाम आहे आपल्या विचारावर. याचा अर्थ शिवाय सासू सासऱ्यांचा आजार ऐकलेला आहे, असं असूनही ती ज्या अर्थी त्याच्याशी विवाह करते त्या अर्थी तिला त्या आजाराचे उपचार, औषधोपचार माहीत असले पाहिजेत. म्हणजेच औषध उपचार, औषधांवर संशोधन करणारा त्या बुद्धिमान गणातला जो एक गट होता त्या गटापैकी ही सावित्री दिसते की तिने औषधांवर खूप अध्ययन आणि संशोधन केलेलं आहे, अशी ही स्त्री आहे. आणि अशा स्त्रियांची परत उदाहरणं आपल्याला आपल्या वाङ्मयात मिळतात. म्हणजे पटकीचं प पटकी ह्या रोगावर औषधं देणारी मरी आहे, किंवा देवीवर औषध देणारी शीतला देवी, किंवा ग गौरावर गौराला बरं करणारी गौरांबा देवी, यांचे उल्लेख आहेतच. त्याच्यामुळे सावित्री नसेल असं काही आपल्याला म्हणता येत नाही, ती असू शकते. तर आता मग इथून पुढची कथा कशी असू शकेल, तर सावित्रीने सत्यवानाला स्वीकारलेला आहे आणि ते सुद्धा कसं, कशी ही ओळख झाली असेल, तर सत्यवानाने आपल्या माता पित्याच्या दृष्टीवर उपचार करण्यासाठी तो सावित्रीकडे आला असावा आणि त्यावरून सावित्रीला असं वाटलं की त्याचा जो विश्वास होता तिच्यावरच्या औषधांवर आणि उपचारांवर, तो विश्वास म्हणजेच तो तिचा आदर करणारा पुरुष होता आणि त्याकरता तिने त्याची निवड केली असावी असंही आपल्याला म्हणता येतं. आता हा विवाह झाल्यानंतर पुढची गोष्ट आपल्याला अशी पण बघता येते, त्याच संदर्भातून, त्याच भारतीय वाङ्मयाला मागे ठेवून त्याच्या प्रकाशामध्ये, की ही ह्या हे दोन हे जोडपं यांच्या पावसाळ्याचे दिवस जवळ आलेले आहेत, ज्येष्ठ महिना सुरू झालेला आहे, आषाढात पाऊस येतो, अशा वेळेला अग्नीसाठी घरातल्या लाकूड फाटा जमवण्याची पद्धत अगदी अलीकडेपर्यंत सुद्धा होती. तेव्हा हा लाकूड फाटा आणण्यासाठी हे दोघंही पती पत्नी जंगलात जायला निघाली आणि येताना रस्ता दिसावा म्हणून त्यांनी तो पौर्णिमेचा दिवस निवडला. दोघंही जंगलात गेली. सत्यवान लाकडं तोडू लागला. मध्यान्ह झाली, उन्हंसुद्धा खाली येऊ लागली, परंतु सत्यवानाला अतिकामामुळे अस्वस्थ वाटायला लागलं. तेव्हा सावित्रीने त्याला आणून वडाच्या झाडाखाली झोपवलं. त्याच वेळेला चक्कर येऊन तो निश्चेष्ट पडला आणि सावित्रीला समजलं की आता इथे खूप उपचाराची गरज आहे. ताबडतोब तिने श्वास फुंकून, त्याच्यानंतर वनस्पती किंवा फुलं तिच्याजवळ जी औषधं होती त्याचा वास हुंगवून, त्यानंतर मुळ्यांचं एक उगाळून त्याच्या छातीवर त्याला मसाज, हातापायाला मसाज, अशा प्रकारचे ते जे त्यावेळेच्या जंगलातल्या वनस्पतींचे जे काही उपचार होते ते सावित्रीने नेटाने सुरू केले. काही घटका गेली, सत्यवानाने डोळे उघडले. हळूहळू तो तिच्या आधाराने उठून बसला आणि सावित्रीला अत्यंत आनंद झाला की आज आपल्या इतक्या मोठ्या आजारावर आज आपण आपल्या औषधाने आणि प्रयत्नांनी मात केलेली आहे. तिने अत्यंत भाविकपणे चंद्राकडे बघून हात जोडले आणि त्यानंतर पुढे सुद्धा तिच्या औषध उपचाराने सासू सासऱ्यांची दृष्टी आली आणि त्यांना जे अपत्य झालं ते सासू सासरे पाहू शकले. अशा मार्गाने ही कथा खरी जायला पाहिजे होती. आणि अशाच कथा आपल्याला पुढे सुद्धा म्हणजे जे काही सण आहेत त्याच्यातली अंधश्रद्धा जर वगळली तर मग ती कथा आपल्याला सांगताना मातृसंस्कृतीचा किंवा प्राचीन भारतीय वाङ्मय आहेत त्याच्यातले अनेक आधार घेऊन आपण अशा सणांच्या कथा रचू शकतो किंवा परत सांगू शकतो.